रे
हा मग या तुम्ही. सो हे बघा मस्त एकदम ना चांगलं मॅरिनेट झालं चिकन. आणि ते चिकन आपण खाली एक बेस बनवतोय आणि आता फक्त आग लावायची आहे. आपण जेव्हा लावली होती त्याला तेव्हा तीन चार जण होती, आता जेव्हा काढायला गेलो ना तेव्हा सतरा जण जमा आलेत. एक अंडा दिसतो आतमध्ये. शाबास शाबास शाबास. सो गाईज आपण स्टार्ट केलं रमजाई नदीवर आलाय. स्पॉट कुठला निवडलाय? पुलाच्या खाली ना, तर इथे बनवायचं आहे. हा बघा आपल्याला पुलाच्या खाली बनवायचं आहे. आणि या साईडला आहे खेड, या साईडला दापोली, तर ह्याच्या बरोबर सीमेवर आपल्याला बनवायचं आहे. इथे विहीर आहे, ही जुनी नळाची विहीर आहे.
साल काढलीच नाही त्याने.
आता तर काय का त्याच्यातून चालू नसतं पाणी. आणि इथून हे बघा चिकन पाच किलो आहे ना. सेतू काय प्लान आहे? पाच किलोमधील किती पोपटी किती बनवायची, चिकन किती बनवायचा?
दोन किलो पोपटी, तीन किलो चिकन.
हा, तीन किलो पोपटी, दोन किलो चिकन.
नाही, त्याच्यात पोपटीमध्ये आपल्याला दुसरं मटेरियल असते ना, वालाच्या शेंगा.
हां, तीन किलोचा मडका आहे, त्याच्या म-, मटका मडका आहे ना, त्याच्यामुळे दुसरं वाल वगैरे सगळे येतील. सो दोन किलो पोपटी आणि तीन किलो चिकन बनवायचे आहेत. सुब्या काढण्याने पाणी काढतोय सिद्धेश. ए दोन शेट लोक कुठे आहेत रे? त्यांनी काय दोन हजारचं कॉन्ट्रीब्युशन दिलंय काय? ए फाटी बिटी घेऊन या तिकडून. दोन हजार दोनशे रुपये नाही तुमचे आले अजून.
ह्याला सोल रे बघू.
अरे किती चिकन आज हे सगळा सांडला
ह्याला सो काढला नाही रे ना.
काय तर आपल्याला काढायला लागतो.
तू काढून दे.
इथं काय झालेली
अरे होलसेल मधला होता ना आपला, खेडचे चिकन मार्केट मधून आणला.
याच्यात टाकून अजून एक, अजून असेल तीन चार असते अजून एक. काय रे झालं.
मोजून आणलं वाटतं.
तरी नाही आलं.
अरे थांब यार. अरे भैया थांब.
मटण आणायचं ना.
ते सोलून आणायला पाहिजे होता, पण आपल्या घाय झाली. तर ही शीट आहे ना यार, ही टेस्टी असते, कोणीतरी खाऊन बघा रे. हा पिवळा आहे ना कलेजी फेटाचा. ही हा तिसऱ्यांदाच होतो ना. हा मस्तपैकी ना सगळं धुवून घ्यायचा चांगला. आणि ह्याच्यानंतर आपल्याला दोन पदार्थ बनवायचे आहेत. हे अद्रक लसूण वगैरे कुठे गेले? मसाला लवकर आणणार आहे.
तसं एक नंबर.
ए ह्याला लाव.
दोन्ही मसाला आहे.
हॅलो हॅलो हॅलो, आज फोन त्या मीठ पण सांग. एक किलो ही एक पिशवी दे.
खाली पण बुडबुडचा बारक्या
गर्दी लावायला लागेल काय?
कुठे आहे तो बुडबुड?
मग झाले दोन लिंबू.
पाणी खराब होतं.
ग्रीन लीव्स, पुदिनाची पानं चांगली धुवून काढलेत.
थांब ना, हे आहेत कसं म्हणून म्हटलं अगोदर खाली या ना, वर या.
हे जो हे पण टाकले.
काय, बिया बाहेर आहे ना, बाहेरच ना.
रोया रोया टाकले.
काय झोपलाय
अरे नाही, आता चालू आहे.
तिकडं?
दुसरं रोहनला माहितीये बघ, रोहन आहे ना.
तो उचलत नाही फोन रे बिन.
हम्म.
हे इथंच नाही का ना?
हा तिथे
हे घालते ना.
इथे तुम्हाला तिथे तिथे
हे पाच किलो चिकन आहे, बटाटी वगैरे वेगळी नाही वाचणार तीन किलोच्या ह्याच्यात.
मला बोला चांगला टाकून तीन किलो बस चिकन.
असं उडव नाही, असं उडव नाही.
हे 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 झालं असतं.
सांगशील रे.
हे उठे,
सगळ्या पोरांचा पोपट.
हे उठ उठ. अरे बीन खाल्ली नाही, मध्येच बीन खाते. केतन उठ रे.
ते कशाला?
हा ठेवून द्या मॅरिनेट करायला.
ट्राय माझा तर एवढं
हा बांबुट्याचा पाला आहे, आपल्याला चांगला जरा धुवून घ्यायचा आहे. हा काय धुवायची सोपी पद्धत आहे, असा टाकून द्यायचा.
मी बोललो, माझा विश्वासच नाही कसं ओपन केलं.
आणि इकडे ये. यात स्वच्छ पाणी आहे, हे पिऊ शकतो एकदम, त्याच्यामुळे हा पाला वगैरे धुवायला काय टेन्शन नाही. जरा साफ करून देतो, थोडी सुकलेली पानं वगैरे सगळी आपण घाई गडबडीत घेऊन आलोय. हा मग या तुम्ही. हे हा घे रे, हा घे जरा,
चावी दे गाडीची बाबा, इथे माल आहे माझ्याकडे.
हे बस झाला रे.
हे मडका कितीला भेटला रे?
इथंच ते मोठे
सो झालं माझ्याकडे.
एकशे वीस.
Use and throw.
So guys आज झालंय सगळं. आपला भांबुट्याचा पाला होता, जो मोंग मोंग बोलतो आपण ह्या म्हणजे खाडीपट्ट्यामध्ये वगैरे दापोली खेडमध्ये मोंग बोलतात, बाकी सगळीकडे याला पोपटी बोलतात. तर पोपटी बनवायची जी मेन जे लागतं ना, कारण त्याचा फ्लेवर यायला लागतो, त्याचा चांगला
इकडे मू
लाईट
वास यायला लागतो, तर त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं असतं हा पाला. आणि ह्या सीझनमध्ये हा होतो म्हणून सीझनल पोपटी असते. तर बघा हे चांगलं धुवून घेतलंय.
हा बघ, चीर पडले.
तर आपण आता मटकी भरतोय चांगला एकदम मस्तपैकी, आतमध्ये खाली बेस भरून घ्यायचा अगोदर.
हे नको बाप.
हे बघा फुलं बिलं झालं, हे घे फेकून टाक.
संपत नाही. खेळत नाही रे ते, मोजणार नाही कोण.
शेंगा ना आता
खिशात टाक ना.
शेंगा इकडे आहेत, शेंगा इकडे आहेत.
हो वेळ वेळ शेंगा
पकड रे झाड.
धुवून आतमध्येच ठेवते रे. हा
त्याच्यावरती
बाकीच्या रात्रीच्या भाजीला द्या म्हणा.
मीठ थोडं.
सुरी उडेल सुरी ते टाक नंतर चिकन टाकू.
हा मांडव पण तुझ्या का राजा.
काय नाही एवढी.
तो आहे की चिकन टाकू.
मी अंडी धुतोय, तू का उठवला खातोस तो का?
हम्म, बस चिकन दे.
काय चांगलं दाखव.
इथं मुततोय.
व्हिडिओसाठी काय काय करतोय असं घरात बोललो.
अरे बोल दाखव. सो हे बघा मस्त एकदम ना चांगलं मॅरिनेट झालं चिकन. आणि ते चिकन आपण खाली एक बेस बनवतोय.
हॅलो.
खाली आपण शेंगा टाकल्या होत्या आणि शेंगानंतर याचा बेस बनवून घेतो. मध्ये बटाटे वगैरे सुद्धा आहेत. ते व्हेजिटेरियन लोकांसाठी बटाटे आहेत, ज्यांना चिकनचे पीस नाही जमत ना त्यांच्यासाठी आपण बटाटे सुद्धा टाकले. सो ह्याचा अजून एक लेअर येईल ना की बस होईल एवढं एकच बस
बस बस बटाटी.
गाजर नाही आणला हो?
नाही एवढंच.
हा, रसा होत ना होतो काय?
त्याच्यानंतर
हम्म. आता अंडी अंडी.
ह्याच्यातच टाकतोय, हे टाक
आणि पण वाजता बघू देता.
अरे फुल होऊन जाईल.
थोडंसं टाकवरती बेस एक थोडंसं पातळ.
नको. अरे हे जागा ना उरणार.
हा ठीक आहे, टाक. धुतलेत ना?
हो.
ते चिकन
हे लवकर करा यार, जायचं आहे पुढं.
नऊची एस टी आहे.
जा तुम्ही आठ वाजता जा. लवकर करू नको रे चेतन, जा. समजेल ना कशी शेकते कशी नाही.
हा तुझा मोबाईल टाकायचा आहे.
तर कलेजी टाकली का नाही त्याच्यात?
सगळे टाकले तरी झाले, बाकीचे राहिले तरी झाले.
शे अरे शेंगात तर खरी मजा आहे.
हो.
ह्या मग चिकन मध्ये कसली मजा आहे?
ते कायच नाही चिक खरी माझे.
सगळी मजा चे- ह्याच्या शेंगात आहे.
हम्म.
तुम्ही चिकन खायचा सोडून शेंगा खात राहाल, नंतर बोल शेंगा पाहिजे होत्या.
मी शेंगाच खाणार आहे.
हम्म.
महत्व आहे शेंगाला. चिकन चिकनला महत्व नाही.
थांब थांब, बस बस.
बस झाले.
बस.
हम्म.
चांगली लागते नाही चिकन.
आता शेणपुड्या लावली
खाली अंटी नको दाबू फक्त.
आणि ते दाबून नको खाली बघायला होईल.
नाही काय नाही नाही एवढं काय नाही.
आपण पोपटीचा मडका तयार केलाय, मोंग तयार केलाय. आता ह्या शेणपुड्या आहेत ना व्यवस्थित लावून इथे आपल्याला ही पोपटी लावायची आहे.
ठीक आहे, चालेल, करतो नंतर.
थांब हं.
उलट आपण खाली नॉर्मली पुरतात, पण आपल्या इकडे आहे माती वगैरे आहे, तर आपण त्याला वरच्या वर ठेवायचं. थोडं हे सगळं पॅक करून हे शेण आहेत, ह्या शेणाच्या शेणाच्या ह्या शेणपुड्या आहेत ना तुम्हाला अमेझॉनवर ऑनलाईन पण मिळू शकतील.
अशी माणसाला कोण आलो बाहेर.
माती कुठे घ्यायची?
म्हणजे करू
हे बरं जवळच्या जवळ आपल्याला भेटलंय.
अरे बिनखाड्या मगाशी आणली नाही जाऊन, जवळच्या जवळ भेटला बोलतो.
आणलं आतनं काढला बा मी.
स्कॅम करतोस रे.
तो बघा आता आपण ना हे सगळं पेटवायला सगळं झालंय. ह्याला चांगली आग लावून टाकायची.
आणि सगळून आणा तिकडे, आत्ताच आणा सगळं
पावणे आठ पर्यंत आहे.
गवत आणून लागणार आहे.
आणा. अरे काय तुम्ही हे सगळे रापे अवसाल.
नऊची आहे रे एस टी.
हे सुभ्या तिथून जरा गवत बिवत आण.
काय नऊची आहे.
अरे यार ही पोरं आहेत ना सगळी रापे आहे. आमच्या वेळची पोरं बघितलीस ना त्यांना सांगायची गरज नाही. हे जो हिरवी सगळी ही मोबाईलची आहे ना, मोबाईल मध्ये सगळे सगळे व्यसनी झाले, सगळ्यांच्या हातात मोबाईल असा पाहिजे.
हा, आणि तू काय व्हिडिओ जाऊन असतो व्हिडिओ बनवतो.
मोबाईलचं व्यसन लागलंय त्यांना.
शे काय होणार पुढच्या पिढीचं मला कळत नाही. त्याच्या आतमध्ये टाकलाय मडका आणि आता फक्त आग लावायची आहे.
अरे बिन
माचीस बघ कुठला आहे चावीचा.
हे आता हे टाका याच्यावरती.
जळेल जळेल.
ते माचीस कुठे आहे?
वर लावतोय. दारूच्या दोन मोठल्या ना, त्या चाचा चाचा भारी चालतात.
अजून आणून ठेवा रे, भरपूर लागतो हे. अर्धा तास जळायचा विचार करा.
अरे लागेल बिनखाडे.
अरे
मोठी मोठी फाटी पाहिजे.
बोल कशाला आता मी येऊ आणि असंच शिजवणार आहे.
ए चैतू जाईल का तिकडे?
मला मला माहिती.
टाक टाक टाक.
अरे हा बघ.
मोये मोये. वा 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 वा.
जा ना मग ते लवकर घेऊन ये. आणतोय ना कोणतरी, सांगितलं ना.
कोण आणतोय?
कान बोलस मग भुसे, आता बोलस मी जाऊन येतो. कोण नाही येणार आहे काय काय घरात मेवणं मेवणं आले. हे ढगारशील.
होत बा होत बा होत बा बस बा बस.
इकडून टाका. इकडं पेटत नाही, झग नाही लागत.
कुठल्या साईडला मटका तिथेच आहे ना.
अरे ह्या साईडून तर पेट.
अच्छा हा हा हा
हा बघा पेटवलाय नदीच्याच बाजूला.
राजा धड
आग जवळ झाली, अजून आगीची गरज आहे. हे फाटी घेऊन या लवकर लवकर.
हा बघ.
हे ऑर्गॅनिक.
हा काटा बाहेर झाला.
हा या मस्त झाला एक नंबर.
हा हा असा एक फोटो काढा बघ, असं वाटतंय कडक.
उभे राहा रे.
पंचेचाळीस मिनिटं.
Forty five minutes completed. आणि चैतू आता काढतोय हा मोंगा.
काय हा कर उभा कर.
मोंगा मोंगा बोलतात ॲक्च्युली इकडे, पण नॉर्मली सगळीकडे ना पोपटी बोलतात.
एकच काठी आहे, दुसरी द्या.
तर ही पोपटी तयार झाली.
अरे हा उडवायचा इकडं.
मडकाचा कलर चेंज झालाय, लालचा काळा झालाय.
दुसरी द्या, दुसरी एक असं
लालचा काला झाला. रुपये कवते नाही काठी.
तीच आहे ती.
ती बघ त्यानं घेतला नाही.
हे तुला दांडू दे रे रोया, तुझ्या हातात होता ना मगाशी.
ते काँग्रेस.
घे
पाडू नको खाली.
हा घे ना.
तसं पेटतात त्याच्या हातात देतात.
हा दे रुपया घे.
त्यानंच उचललं.
त्याला समजायला नको काय उचलायचं. नसेल उचलायचं मला सांग, मी उचलतो बघ कसा पट्ट दिशी.
शाबाश.
राखे जा रे.
अरे हातान काढ ना गरम गरम.
राख्या.
अरे अरे अरे, जोर. अरे बाई, हा चांगला वास येतोय.
हात लावून बघ, हात लावून बघ.
झालाय झालाय.
हम्म थांबा ये.
हे तू उचल, त्याला दोन काट्या लावू का समोरून?
ते दोन दोन वाजून धर चेतन,
हा
काय तिकडे निकार आहे.
दोन्ही बाजून
आणि उचलला पण गरम गरम.
हे पाण्यात नको.
हा हा हा
थांब थांब. एक आला.
अरे पाला पण अजून जाऊ हे सुकला नाही.
नाही, झालाय झालाय.
पाला कसलाय रे? दोन आला. अच्छा होते गरम आहे तो.
काठी घे.
वावा नव्हता ना रे आणलेला.
सांगितलेलं मी.
हो पण आणलं.
थांब थांब. अरे पावट्या शेंगा अंडी हो साठे शेंगा बघू दे, खाऊन बघतो एक.
म्हणजे काठी दे रे बाबू.
हे पत्रवलं रे.
अरे एवढी आपण जेव्हा लावली होती त्याला तेव्हा तीन चार जण होती, आता जेव्हा काढायला गेलो ना तेव्हा सतरा जण जमा आलेत. नाही का बाई, बनियन घेतोस?
अंडा फुटला रे आतमध्ये.
बनियन
हे पत्रावले फुटू दे अंडा संडा फुटला रे. पत्र्याला लाव.
एक अंडा दिसतो आतमध्ये. शाबास शाबास शाबास,
शिव्या येतात, व्हिडिओ करून काय फायदा नाही.
नाही रे, चालताय चालताय.
चालतो.
काय पण बस कर तेवढा खायचं तरी.
हे आपल्या हाताने कंट्रोल करायचे जरा. नाही नाही टाक.
झालं झालं, संपला आता काय नाही.
हाय
संपला काय
तू मडका घेऊन घरात जा.
हाय हाय रे, अजून तीन किलो आतमध्ये असेल बाकी.
माझ्या अंडी आहेत.
हे बघा कसा ना स्मूथ झाला एकदम बघा.
राख्या तुझी लसूण.
हा तुटते बघा.
ते ठेव, ते शिजलीच नसेल. मसाला
वा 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 वा,
झालाय का?
त्याचा उचलायला लागलं बाई, एक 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 खरा नाही काय.
त्यापेक्षा बेस्ट ना शेंगाच आहेत.
शेंगा नाही
हे माझी कोणतरी
पडली ना संपला तो.
आमरं रांड्याच्या हात भासतो रे. काय माझ्या आयुष्य. अरे खाऊ खाऊ खाऊ.
हळू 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 सांडू नको रे.
अरे सावकाश काय
बटाटे इथे होती.
बरं झाला.
आज हाय अजून नवरा काढ रे आज ठेवू दे हाय कुठं.
हम्म.
हो बटाटे आहेत.
अरे
काय काय बोलतोय जा हावरा.
मला एक शेंग खाऊन बघतोय बाबा ना.
हा खा खा, टेन्शन नको. अरे उचला आता, बघू नका.
नाही उचला नाही, काय उचला.
घे पकड.
हे बघ बघ हे बघ हे बघ हे देतो ना.
इथंच
हे बघ, बघा हे.
घे.
काय सगळी खा- खायला लागली हो.
अरे इथंच बसून खातो. दोन मिनिटामध्ये इथला सगळं गायब झालाय. हा, काहीच उरला नाही, काहीच उरला नाही.
हे दोघांनी पार्टनरशिप बनवली.
जो आहे तो मी आता खायचा प्रयत्न करतोय. बघूया कसा टेस्ट लागतो तो. हे अंडे आहेत ना, थोडी करपली होती बा, शेवटची अंडी आहेत
अंडी अंडी करापलेली बघूया कशी लागते ती.
ही, थोडी फोडून बघू आपण.
हा, हा फुटलेला आहे तो, मी अजून फोडतो त्याला, करापला आहे तो.
अरे तो रबर झाला का काय रे? रबराचा अंडा होता. हो वा वा. गाईज बघा मस्त तयार झालाय. ही आता ही माझी वाटणी एवढी आली, तुम्ही टेस्ट करून बघतो.
राजा भेटला की नाही?
वा हम्म वा, भारी झालं एकदम.
भाजी खाली तर
फ्लेवर आहे ना बघा, काहीच ऑइल नव्हतं, विदाऊट ऑइल.
राकेश त्या राजाला दे. देतो देतो त्याला, राजाला देतो मी. अरे तो फिरतो इकडे तिकडे कधी.
आपण बघतोय इथे सगळी आपली मित्रमंडळी आहेत, सगळं चिकन वगैरे खातायत, शेंगा वगैरे.
हा. आणि आपण अर्धा गायब केलं रे.
आपण एखादी एखादी टेस्ट करून बघतो.
हॅलो, अर्धा खाल्ला
अरे चिकनचे पीस कुठे गेले?
आवाज येतो मामा जवळ.
हॅलो,
हा एवढं ते दोघात खायचा तो.
अरे म्हणजे ना या चिकनपेक्षा टेस्ट लागते ते या शेंगाना.
हो हो आहे घरी जा.
आणि यांनी सगळ्यांना ग्रुप वाईज सगळे घेऊन टाकलं, मला काय उरलं नाही बघा. हे लसूण भेटले एक. इथे सेकंड ग्रुप आहे, त्याच्यामध्ये जाऊन बघतो मी. जरा लसूण मिक्स केलं ना व्यवस्थित होईल बघा. तर मित्रांनो पोपटी सगळी बनवून झाली आहे आणि पाच मिनिटात संपली.
त्याची शेंगा का
पोपटी बनवताना चार माणसं होती आणि आता बघा ना सतरा लोक इथे जमा झाली आहेत.
अंडा नाही त्याची अर्धा अंडा ना अर्धा
आणि उरलेलं चिकन आहे ना ते चिकन शिजतं इकडे.
गद्दार की ना, ठीक आहे चालेल.
तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण याच्यानंतर ना मुंबईतल्या सुद्धा चांगले चांगले व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड करणार आहे.
आजच्या दिवस दोघांना बोलशील सांग.
म्हणजे फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर वाशीच्या खाडीवरून मी आतमध्ये उडी मारणार आहे, वैस वसईच्या खाडीमध्ये ना मी आतमध्ये जाऊन मच्छी पकडणार आहे, आणि मिठी नदी आहे ना तर तिचा सगळा गाल मी स्वतः उतरून साफ करणार आहे.
आतमध्ये सांग.
तर तुम्ही या चॅनलवर राहा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.
घे त्यातले दोन निकारे घे.
मामाने सांगितलं दोन रुपये.
<laughs>